नमस्कार मंडळी, तर आज आपण आमरस करणार आहोत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकाल मस्त घट्टसर छान असा आमरस आपला तयार झालेला आहे. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब पटकन करा. चला मग आता रेसिपी बघूया. तर इथे बघा मी 6 आंबे घेतलेले आहेत, छान असे पिकलेले घ्यायचे. हिरवे जर थोडेसे हिरवे असणारे घेतले तर थोडासा आमरस आपला आंबट होऊ शकतो, तर त्यामुळे छान पिवळसर पिकलेले आंबे घ्यायचे. तर पाण्यामध्ये मी बघा अर्धा तास तरी हे भिजत ठेवते, कमीत कमी 10-15 मिनटं तरी तुम्ही भिजत ठेवायचे. तर ह्याच्यावर आता झाकण झाकूयात आणि एक अर्ध्या तासाने आपण काढूयात. तर एवढा वेळ पाण्यात का ठेवायचे आंबे? तर बघा आंब्यांना अशा प्रकारे चीक चिकटलेला असतो आणि त्या चिकाला थोडाफार तरी कचरा लागलेला असतो, तर त्यामुळे तो लगेच निघत नाही. तर थोडा वेळ असं भिजत ठेवलं ना तर व्यवस्थित सगळा चीकसुद्धा निघतो आणि त्याच्यावर चिकटलेला कचरासुद्धा निघतो. तर मी आता स्वच्छ चोळून आंबे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं, जी देठाची साईड आहे ना तर ती अगोदर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर अशी उभी एक रेष मारायची, म्हणजे उभी एक चीर मारून घ्यायची आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे साल काढून घ्यायचे. तर आता जी बाजारामध्ये सुरुवातीला आंबे येतात ना तर ती शक्यतो केमिकल टाकून पिकवलेली बऱ्यापैकी मिळतात. तर आतून कशी आहेत काय ती आपल्याला माहीत नसतात. तर त्यासाठी बघा असं साल काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतो आंबा खराब आहे की चांगला आहे. तर जेव्हा सीझन थोडासा पुढे जातो तेव्हा छान आंबे येतात, तेव्हा आपण पिळून छान आमरस करू शकतो. तर आता सध्या बघा मी गर काढूनच आमरस करणार आहे. तर अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे. आता ह्याचा गर काढून घ्यायचा. तर ही आमरसची जी पद्धत आहे ना ती अगदी पटकन होणारी आहे आणि साधी सोपी आहे. तर बघा आता आपण आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. चाकू किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ शकता. तर ह्यामुळे एक फायदा होतो की आंबा आतून कसा आहे तो आपल्याला कळतो आणि त्यानुसार मग आपण आमरस करू शकतो. तर बघा अशा प्रकारे की नाही सगळा गर आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही हाताने असं कुस्करून जरी त्याचा गर काढला तर अगदी झटपट एका मिनिटाच्या आत गर निघतो. तर मी सगळ्या आंब्यांचा गर अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. आता त्यानंतर ज्युसरचं भांडं घ्यायचं आहे. ज्युसरच्या भांड्यामध्ये हा सगळा आंब्याचा गर टाकायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतर दूध घालू शकता. तर अर्धी वाटी मी इतके गूळ घातलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही साखर देखील घालू शकता. त्यानंतर वेलची बडीशोपची पूड मी थोडीशी साखर टाकून मिक्सरला बारीक केलेली आहे, तीसुद्धा यामध्ये ॲड केलेली आहे. आता मी दूध टाकते बघा. तर जसं तुम्हाला आमरसचा म्हणजे दाटसरपणा हवा आहे त्यानुसार तुम्ही दूध ॲड करा. तर मी अगोदर थोडंसं ॲड करते आणि छान हे मिक्स करून घेणार आहे. तर मँगोची ही स्मूदीच तयार होते, परंतु अगदी झटपट हा आमरस आपला तयार होतो. तर बघा खूप घट्टसर झालेला आहे. तर आपण यामध्ये थोडंसं आणखी दूध ॲड करणार आहोत, कारण आमरस थोडासा पिता आला पाहिजे. तर आता थोडंसं दूध टाकून बघा मी छान फिरवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, जे आपल्या कोळी आपण बाजूला काढलेल्या आहे का नाही आंब्याच्या, त्याच्यामध्ये बराचसा गर असतो. तर ते 10 मिनटं भिजत ठेवलं ना तर त्याचा गर सगळा निघतो बघा. अशा प्रकारे नुसतं थोडंसं प्रेस केलं तर छान अशी कोळी स्वच्छ निघते. तर अशा प्रकारे सगळ्या कोळी मी छान अशा धुवून घेते, म्हणजे क्लीन करून घेते. त्याच्यातला सगळा गर काढला आहे. बघा किती घट्टसर आमरस निघाला आहे. आता हे पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त असा आमरस आपला तयार झालेला आहे. खूप झटपट होतो आणि सणाच्या वेळेस खूप घाई गडबड असते, तर तुम्ही अशा प्रकारे आमरस करू शकता. काही बायका ज्या नोकरीला वगैरे असतात तर त्यांना फारसा वेळ नसतो, तर त्यांनी अशा प्रकारे आमरस नक्की करून बघा. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे ही. चवीला देखील खूप भन्नाट लागतो हा आमरस. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.